थकबाकीदार वीज ग्राहकांना महावितरणनं शॉक देत वीज पुरवठा खंडित करण्याची कारवाई सुरू केली असून कंपनीसमोर वसुलीचं मोठं आव्हान दिसून येत आहे.
वारंवार आवाहन करूनही वीज बिलांचा भरणा न केल्यामुळं महावितरणची आर्थिक स्थिती अत्यंत गंभीर होत आहे. सद्यस्थितीत सोलापूर जिल्ह्यातील एक लाख शहाण्णव हजार नऊशे पंधरा ग्राहकांनी तब्बल एकतीस कोटी चौऱ्याण्णव लाखाचं वीज बिल थकवलं आहे. दरम्यान थकबाकीदार वीज ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्याची कार्यवाही वेगात सुरू असल्याचं यावेळी महावितरणनं सांगितलंय. थकबाकीदारांचा वीज पुरवठा खंडित करण्याच्या मोहिमेला वेग आला असला तरी आर्थिक अडचणीत असलेल्या महावितरणकडून थकीत रक्कम किती आहे हे न पाहता नियमानुसार वीज पुरवठा खंडित करण्याची कारवाई सुरू आहे. थकबाकीदार ग्राहकांनी एकतीस मार्च पूर्वी थकीत वीज बिलांचा भरणा करावा असं आवाहन महावितरणनं केलं आहे. थकबाकीमुळे वीज पुरवठा खंडित केलेल्या वीज जोडण्यांची स्वतंत्र पथकाद्वारे पडताळणी सुरू आहे. शेजारच्यांकडून किंवा इतर ठिकाणाहून थकबाकीदार विजेचा वापर करीत असल्यास किंवा तसे आढळल्यास शेजारी व संबंधित थकबाकीदाराविरुद्ध भारतीय विद्युत कायद्यानुसार फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल, असंही यावेळी महावितरणनं स्पष्ट केलं आहे.